श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस हा तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा आणि समृद्धीचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत त्यामधील अध्याय 5वा पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतम छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदयतू. गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल, तुझसी स्तविता प्रेमळ सत्वर त्या ते पावसी. विशेष गंगा जळाहून आपुले असे महिमान, पापताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र कराया श्रवण, श्रोते बैसले सावधान, प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरीत पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्व पुण्य तया झाले स्वामी दर्शन, ऐसे चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवे करी. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे, कोणाशी पडता साकडे, धाव घेती स्वामीकडे राजे रजवाडे थोर थोर. म्हणती भोसल्यांचे भाग्य परम, स्वामी रत्न लाधले उत्तम, नृपतीही भक्त निस्सीम स्वामी चरणी चित्त त्यांचे. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी, एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. अक्कलकोटाहुनी स्वामीसी आणावे आपुल्या नगरासी. मग कोणे एके दिवशी सभे माझी बैसले, दिवाना आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयाप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. त्याचा राखू सन्मान, लागेल तितुके देऊ धन, ही वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल. कार्य जाणुनी कठीण, कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा त्या साहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपा लागी परियेसा. आपुले जरी इच्छा ऐसी, स्वामी ते आणावे वटपुरीसी, तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असो द्या. ऐसे एकोणी उत्तर संतोषला तो नृपवर.
तैसी सभा ही समग्र आनंदित जाहली. संजीवनी विद्या साधाया करिता शुक्राजवळी कच जाता देवी सन्मानिला होता. बहुत आनंदे करोनी नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यासी सन्माने गौरवुनी मधुर वचने. यशस्वी हो म्हणती तया बहुत धन देत नृपती सेवक दिदले सांगाती. जावया अक्कलकोटा प्रती आज्ञा दिली तात्यांते. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक. त्यात वरिष्ठ चोळप्पा अधिक सेवेकरी निस्सीम. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी. या नगरातुनी स्वामीसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीचे सकल जन स्वामी भक्त झाले पूर्ण. स्वामींचेही मन रमोन गेले असे त्या ठाया. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर. लढवूनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. असा मनी विचार करोनी कार्य आरंभिले तात्यांनी. संतुष्ट राहावे सेवकजनी ऐसे सदा करिताती. करोनी नाना पक्काने करीती ब्राह्मण भोजने. दिदले बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीचिया पूजे प्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले. म्हणून नाना उपाय केले द्रव्य वेचिले तात्यांनी. येशी काही न झाले केले तितुके व्यर्थ गेले. तात्या म्हणी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठोनी चोळप्पा प्रती. त्याज लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊनी याल बडोद्यासी. मग मल्हार रावा दरेसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी. ऐसे नाना प्रकारी चोळप्पा ते सांगितले. द्रव्येन सर्व वशा चोळप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोणे एके दिवशी करिता असता स्वामी सेवेसी. यतिराज तया समयासी आनंदव्रती बैसले. चोळप्पाने कर जोडुनी विनंती केली मधुरवचनी. कृपाळू होऊनी समर्थानी बडोद्याप्रती चलावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपलाही योग्य साधन ते ते जाता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थानी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर.
राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता, श्री स्वामी राज वदविता निमित्त विष्णुदास असे. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त. पंचमाध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.